आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांना अयोध्येत श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण. श्री क्षेत्र देवगड येथे अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या वतीने देवगड देवस्थानचे महंत ह.भ.प. भास्कर गिरीजी महाराज यांना अयोध्येसाठी निमंत्रण पत्रिका देण्यात आली. या प्रसंगी देवस्थानचे उत्तराधिकारी ह.भ.प. प्रकाशानंद गिरी महाराज, विश्व हिंदू परिषदेचे प्रांत कार्यकारिणी सदस्य प्रभाकर शिंदे, विभाग मंत्री सुनील खिस्ती, बाळू महाराज, रवींद्र मुळे, सुधीर लांडगे, भारतीय किसान संघाचे जिल्हामंत्री निलेश चिपाडे, प्रशांत बहिरट, आबा मुळे, अविनाश काळे, आकाश गायकवाड, यश कदम, संजय सावंत, फरटणे, साबळे आदी उपस्थित होते. गत 5 शतकांतून प्रभू श्रीरामच्या कृपेने जन्मस्थानावर होत असलेल्या भव्य मंदिरात प्रभूंच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अधिक काळ आपण सर्व हिंदू बांधव श्रीराम जन्मभूमीसाठी अविरत संघर्ष करीत होतो. त्या दिव्य क्षणाचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होण्यासाठी आपल्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतातून आमंत्रणानुसार श्री क्षेत्र अयोध्येत पौष शुद्ध द्वादशी सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी आपण उपस्थित राहणार आहात. सर्व श्रीराम भक्त, संत, महंत, साधूंच्या पराकाष्ठेच्या प्रयत्नाने, प्रेरणेने व आशीर्वादानेच हा सुवर्ण क्षण आला आहे. आपले धर्म व राष्ट्र बलशाली करण्यासाठी अनेक आयामांवर एकत्रितपणे प्रयत्न करावा लागणार आहे. आपले मार्गदर्शन, प्रेरणा व प्रत्यक्ष सहभागातून राष्ट्र व समाजातील अनेक समस्यांवर उपाय शोधावे व करावे लागणार आहेत. या निमित्ताने पुढील वाटचालीस आपली समर्थ साथ राहील असा विश्वास हिंदू परिषदेला आहे. प्रतिनिधी संजय सावंत, Active Marathi News, Nevasa.
Ramchandra की जय.
आता उद्या मोदी साहेब नाशिकला येऊन राहिले ना, आम्ही जाणार तिथे.
हो, वा.
तिथे ते 11 संतांच्या
घेतला पारायण करणार.
ते पारायण करणार.
येतुले दिवस आम्हा काही नेनवेचे श्रीरामा, आता देखत असो महिमा गंभीर तुझा. प्रभू रामचंद्राचा येत्या 22 जानेवारीला मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा हा अतिशय मंगलमय सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा कार्यक्रम तुमच्या आमच्या सर्वांच्या भाग्याने प्रभू रामचंद्राच्या कृपेने आपण हे सगळं पाहत आहोत. गेले 500 वर्षे हा संघर्ष सर्वांना श्रुत आहे, त्याची सर्व कल्पना आहे. ज्यावेळेस परकीयांनी आपले श्रद्धास्थानं नष्ट भ्रष्ट केले, त्या त्या काळात त्या त्या आपल्या पूर्वजांनी आपले प्राणपणाला लावले, रक्ताचे पूर लोटले, फासावर चढले, अनेक अनेक प्रसंगाला ते सामोरे गेले. आपल्या दुर्दैवाने त्यांना श्रद्धेची स्थानं तोडता आली, पण स्थानाविषयी असलेली जी भारतीयांची श्रद्धा आहे ती कुठल्याही सत्ताधीशाला ती श्रद्धा नष्ट भ्रष्ट करता आली नाही. 700 वर्षे यवनांचं राज्य होतं, त्यानंतरचा काळ ब्रिटिशांचा गेला. ह्या सगळ्या सत्ताधीशांनी ह्या सगळ्या श्रद्धेच्या ज्या वास्तू मंदिरं आहेत हे नष्ट केले, म्हणजे भारतीयाचा प्राणच आपण आपण जिंकल्यासारखं होईल किंवा आपल्याला प्राप्त केल्यासारखं होईल. म्हणून त्यांनी अयोध्या, काशी, मथुरा हा सर्व भारतीयांचा प्राण आहे, ही श्रद्धा आहे, ती त्यांनी मंदिरं नष्ट केली. त्यावेळच्या आपल्या पूर्वजांनी खूप संघर्ष केले, 76 वेळेस मोठमोठ्या लढाया झाल्या आणि 77व्या लढाईला आपल्याला सर्व सुयश प्राप्त झालं. हे श्रद्धास्थानं हे केवळ दगड मंदिर, दगड मातीचे, दगड चुन्याचे असे निर्माण झाले असं त्याचा अर्थ नाही. या रूपाने श्रद्धा हे पूर्ण उभी राहिलेली आहे आणि माणसाच्या माणसाच्या जीवनात जीवन जगण्याकरता श्रद्धा महत्त्वाची आहे आणि ती श्रद्धा आतापर्यंत आपल्या पूर्वजांनी जपली शेवटच्या श्वासापर्यंत आणि आपणही ते करत आलो. पूर्वजांचा हा सर्व इतिहास आपल्याला कल्पना आहे, त्यांचे सर्व बलिदान, कारसेवकांचं सर्वांचं बलिदान, सर्व संतांचे अथक प्रयत्न आणि देश कार्य करण्याकरता ज्या ज्या आपल्या सर्व संघटना आहेत त्या सर्व संघटनेचे सगळे हे चढ उतार, मान अपमान गिळत हे सर्व काम आतापर्यंत झालेलं आहे.
संघ परिवार असेल, परिषद असेल, इतर ज्या या भूमीशी एकरूप असणाऱ्या ज्या ज्या संघटना आहेत त्यांनी खूप खूप काम केलेलं आहे. त्यांचं अभिनंदनही करावं तेवढं थोडंच आहे. हा एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला तुकाराम महाराज म्हणतात. संतांचं एक वेगळं क्षेत्र आहे, कार्यकर्त्यांचं वेगळं आहे आणि शूरवीरांचं, तरुणांचं आणि तरुण भगिनीचं क्षेत्र वेगळं आहे. सर्वांनी आपापल्या परीने योगदान दिलेलं आहे आणि हे सगळे प्रसंग आपण आतापर्यंत सहन करत आलो. आणि आज आपलं सद्भाग्य आहे की ज्या राम मंदिराविषयी आपण अहोरात्र झटत होतो, हे मंदिर दिव्य भव्य तयार करावं असं आपल्याला वाटत होतं. आपण त्यावेळेस तर सर्वांमिळून घोषणा देत होतो, रामलला हम आएंगे, मंदिर यही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. तर काही आपल्या बांधवाला असं वाटत होतं हे वल्गन आहेत, हे कधीच होऊ शकणार नाही. परंतु प्रभू रामचंद्राची कृपा, रामप्रभूचा जसा वनवास 14 वर्षानंतर संपला, नंतर पुन्हा रामराज्य निर्माण झालं, तसा हा आपला जवळजवळ 475हून अधिक वर्षाचा हा सगळा वनवास संपला. आणि सुदैवाने आपण जरी स्वतंत्र झालो, स्वातंत्र्यातला 70 वर्षाचा सुद्धा वनवास हा संपला आणि खऱ्या अर्थाने आता आपण रामप्रभूच्या कार्यामध्ये एकत्र येऊन आणि ह्या कार्याला, मंदिराला सुरुवात झाली आणि ते कार्य आपण सर्वांनी मिळून आता करून राहिलेलो आहोत. आता एकच म्हणावंसं वाटते की झाले राम राज्य काय उणे आम्हाशी, धरणी धरे पिके गाई ओढल्या म्हशी. राम राज्यात कुठल्याच प्रकारचे काहीही अडचण नव्हती. त्याचप्रमाणे रामराज्य म्हणजे राम मंदिर बांधायचं म्हणजे नुसतंच दगडाचं मंदिर तयार करायचं आणि प्रभू रामचंद्राची आरती ओवाळायची असं त्याचा अर्थ नाही. जे दुःखी लोक असतील त्यांचं दुःख दूर करायचं आहे, जे कोणी रडत असतील त्यांचे अश्रू पुसायचे आहेत, ज्यांच्या अंतःकरणात देशाभिमान नसेल तो देशाभिमान निर्माण करायचा आहे. आणि सर्व जाती धर्म पंथातील आम्ही एकच आहोत. आमची उपासना भिन्न असेल, आमचे जातीप्रमाणे आमचे व्यवहार भिन्न असतील, परंतु आम्ही एका देशातले आहोत, भारत मातेचे सुपुत्र आहोत. हेच प्रभू रामचंद्राची खरी उपासना आहे आणि ती एकात्मतेची उपासना आपल्याला या मंदिराच्या माध्यमातून हे प्रकट झालेली दिसणार आहे. आणि ती सर्व उपासना आपल्याला मंदिरात अभिषेक घालून थांबायचं नाही. ज्या ज्या गोष्टी या देशामध्ये कमी वाटत असतील, आपल्या संस्कृतीला बळकट करण्याकरता, संस्कार अधिक दृढ करण्याकरता ज्या ज्या गोष्टी.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.